नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इन्स्टिट्यूटच्या आठ विद्यार्थ्यांची विप्रोपारी कंपनीत निवड. यड्राव येथील शरद Institute of Technology College of इंजिनिअरिंगच्या आठ विद्यार्थ्यांची विप्रोपारी लिमिटेड, पुणे या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. महाविद्यालयातील मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमेशन अँड रोबोटिक्स विभागातील विद्यार्थ्यांची निवड झाली. मेकॅनिकलमधील मिलिंद कोगनोळे, अभिषेक चौगुले, मॅट mechatronics Soham Chavan, automation and robotics Revati Madke, electrical Siddhant Patil, electronics and कम्प्यु computer engineering Suraj Chougule, Ankit Kumar Chougule, Akash Ardale या विद्यार्थ्यांना संधी मिळाली. विद्यार्थ्यांची कंट्रोल सॉफ्टवेअर डिझाईन व कंट्रोल डिझाईन विभागात काम करण्यासाठी निवड झाली. विप्रोपारी कंपनी ऑटोमेशन आणि रोबोटिक्समधील सर्वोत्तम व अग्रेसर आंतरराष्ट्रीय कंपनी आहे. कंपनी फिजिकल ऑटोमेशन प्रकल्प आणि डिजिटल फॅक्टरी उपक्रमांसह अनेक औद्योगिक ऑटोमेशन सोल्युशन्स ऑफर करते. कंपनी पंचवीस वर्षाहून अधिक काळ जागतिक टर्नकी इन्स्टॉलेशन प्रदान करते. कंपनी पंचवीसहून अधिक देशांमध्ये काम करते. वार्षिक पाचशे करोडपेक्षा अधिक उलाढाल आहे. महाविद्यालयात विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग अंतर्गत सुरू असलेल्या ॲक्टिव्हिटीज स्लॉटमध्ये मुलांच्याकडून ग्रुप डिस्कशन, इंटरव्ह्यू टेक्निक्सचा सराव करून घेण्यात आला आहे. तसेच जर्मन, पायथॉन, सी अशा विविध भाषांचं प्रशिक्षण दिलं जातं. त्याचा फायदा विद्यार्थ्यांना कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी झाला. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं संस्थेचे चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी अभिनंदन केलं. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा प्रसून यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.